वातानुकूलन यंत्रणेचा वापर काळजीपूर्वक करणे आवश्यक, हे तुम्हाला माहिती आहे का? आजकाल उष्णतेचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे आणि घरोघरी ए सी लावण्याचं प्रमाणसुद्धा तितकंच वाढलेलं आहे. परंतु ए सीची एकदा का सवय झाली की सार्वजनिक ठिकाणी किंवा बाहेर गर्दीच्या ठिकाणी वावरणं कठीण होऊन जातं. सतत ए सीत राहणे हे मानवी शरीरासाठी अपायकारक असते. त्याचे अनेक फायदे असले तरी ते अपायकारक आहे आपल्या शरीरासाठी, कारण ए सी असलेल्या खोलीचे वातावरण हे नेहमीच निरोगी नसते आणि बॉडीला, आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी ए सीचा काळजीपूर्वक वापर करणे खूप आवश्यक आहे. ए सीमध्ये सतत बसल्याने रोगप्रतिकारक शक्तीही कमी होते आणि वारंवार सर्दी होणे किंवा ॲलर्जी होणे किंवा श्वसनाच्या इतर समस्या उद्भवणे, स्नायू आणि सांधे कडक होणे, त्वचा कोरडी पडणे इत्यादी समस्या उद्भवतात.
आहे.
उष्णतेमध्ये शरीराला आराम मिळावा म्हणून आपण ए सीचा वापर करतो, परंतु त्यामुळे आपल्या शरीराकडे किंवा आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं, कारण त्यामुळे डिहायड्रेशन होतं आणि ए सीत बसल्याने त्वचा कोरडी पडते. नेहमी आपण किमान सात ते आठ ग्लास पाणी प्यायलाच पाहिजे.
सतत
बंद खोलीमध्ये ए सीमध्ये बसू नये, घराबाहेर किंवा निसर्गामध्ये थोडे क्षण घालवावे, त्यामुळे आपण बाहेरच्या वातावरणाशी सुद्धा जुळवून घेण्याचा प्रयत्न धूळ, बुरशी आणि जंतू विरहित ए सी राहण्यासाठी त्याची स्वच्छता करणं खूप आवश्यक आहे आणि त्वचा हायड्रेट आणि निरोगी राहण्यासाठी तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता, त्यामुळे तुमची त्वचा आणि तुमचं शरीर हे निरोगी राहील आणि म्हणून तुम्ही ए सीचा पुरेपूर आनंद घेऊ शकाल.
करतो.